Rocky इकडे बघ. हा बघा आमचा Rocky. Hello Rocky. Rocky. हे बघा, पाऊस मस्तपैकी झालेला आहे आमच्याकडे छान. आणि त्याच्यामध्ये बघा खाली पूर्ण मोगऱ्याच्या फुलांचा सडा पडलेला आहे. आमचा मोगरा बघा किती छान फुलला. आई शपथ, बघू शकता तुम्ही किती सुंदर हा मोगरा फुललेला आहे. वाव, खूप छान मोगरा फुललेला आहे. तुम्ही एकदम म्हणजे एकदम बघू शकता, इतका सुंदर, इतके त्याचे छान आहे बघा फुलं. वाव, ते सुगंध इतकं छान आहे ते आमच्या घरामध्ये ना बस कधी. हा बघा आमचा शिवांश. आणि शिवांश खूप मस्त बघतोय आता. आणि त्याच्यामध्ये तो झोपेतून उठलेला आहे. तो आहे त्याच्या आजीकडे. माझी मम्मी बोलली की माझा चेहरा नको घेऊ म्हणे ताई. म्हटलं ठीक आहे चालेल. आणि त्याच्यामध्ये आमचा मोगरा बघा, जसा माझ्या बाबूचा चेहरा मस्तपैकी स्माईल आहे तसा आमचा मोगरा पण मस्तपैकी फुललेला आहे. शिवांश इकडे बघ. शिवांश, हर्षित. जर तुम्हाला संपूर्ण ब्लॉग बघायचा असेल तर माझ्या चॅनलवरती जा.
उससे वो जल्दी बेहोश हो जाएगी। तुम घबराना मत, हिम्मत से काम लो।
अंकल, अंकल, मेरा बैग दो। अंकल।
तुम्ही ने कहा था पुलिस आम इंसान की बच्ची को ढूंढने की कोशिश नहीं करेगी। किसी कमिश्नर की बेटी होगी तो।
अगर गलती से कहीं तक करोड़पति बन गया तो जोरदार सोचो अपने जन्म दिवस पर अंधेरे में दिखने वाले चश्मे दान करूंगा। ये होता बोला क्या? सॉरी सर, मैंने कुछ नहीं किया, मुझे छोड़ दीजिए।